असं जवळ आहे बाळा, जवळ या.
मुलींची. पुण्यामध्ये एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला भिडेवाड्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी पहिली मुलींची शाळा सुरू केली देशात. आता साधे माणसं होते का ते?
आज तीन जानेवारी आहे. आज बालिका दिन आहे.
या फोटो काढाय का?
पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू. पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, पूज्य गुरुजन वर्ग व व माझ्या बालमित्रांनो, आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे.
वर्ग व माझ्या बालमित्रांनो, आज बालिका दिन आहे. आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. त्यांच्यामुळे मुली
आहे. आदरणीय व्यासपीठ, पूज्य वर्ग, इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज बालिका दिन आहे. आदरणीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो,
आज.
आज बालिका दिन आहे.
गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज बालिका दिन आहे. आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे.
सावित्रीबाई तुझ्यामुळे शिकते झेंझे माझे माझे नाव कार्तिकेय आहे. आज तीन जानेवारी आहे. सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकवीस रोजी झाला. माझे नाव सिद्धी आहे. आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. सावित्रीबाई फुले या सावित्रीबाई फुले जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या शिक्षक महिला शिक्षक होत्या. त्या आपला भारत देश जेव्हा इंग्रजांच्या गुलामगिरीत होता तेव्हा स्त्रियांना मुलींना स्त्रियांना मुलींना वाचायला ये
आज आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती होती.
आज सावित्री आईला माझा नमस्कार. माझे नाव सार्थक प्रदीप भातलांबे आहे. आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. सावित्रीबाई फुले ह्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस.
माझे नाव श्रेया आहे. आज तीन जानेवारी आहे. आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करीत आहोत. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार वंदन. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या.
बसा.
त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांचा विवाह लहान वयात ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले.
या म्हणा की.
ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी भारतात पहिली मुलींची शाळा काढण्याचा मान.
बोलवा की.
नमस्कार, माझे नाव आरोही आहे. आज तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव.
तिने शिकवले. किती भोगले, किती सोसले, तरी तिने टिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या लेकींनी गिरवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या लेकींनी गिरवले. अध्यक्ष महाशय व पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी आज आपणासमोर भारताच्या पहिला महिला शिक्षिका क्रांतीज्योती क्रांती ज्योतिबा सावित्रीबाईच्या जन्मदिनाला मान मिळाला बालिका दिनाचा. तीन जानेवारी हा दिवस सावित्रीबाई फुले यांची जयंतीच नव्हे तर बालिका दिन म्हणून पण साजरा केला जातो. सावित्रीबाई फुले ह्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. सावित्रीबाईच्या लेखी आम्ही सावित्रीच्या लेखी आम्ही शिकून मोठे होऊ. तरी तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज तीन जानेवारी भारतीय प्रथम शिक्षिका
सावली धन्य ती क्रांतीज्योती सावित्रीबाई. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपणासमोर भारताच्या पहिल्या महिला शिक्षकांना क्रांतीज्योती सावित्री.